लग्नातून हाकलून दिलं. मी लग्नामध्ये गेलो होतो दादा, म्हणे माळ्याचा पोरगा ब्राह्मणाच्या लग्नात आला तर लग्न बाटलं म्हणे. हो, अरे हो हो बामणांनो, म्या तुमचं लग्न बाटवलं आणि बाटवणारच. मी छत्रपती शिवाजी महाराज, Thomas Paine, George Washington या सर्वांची चरित्र वाचले. त्यांनी सांगितलं की माणसानं माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. पण हे ब्राह्मण माणसासोबत जनावरासारखं वागतात. अरे हो, ही बामणं दीन दलित शोषित पीडितांच्या नावानं आंघोळ करतात. सावित्री, सावित्री, माझं धोतर आण. ही बामणं आपल्या नावानं आंघोळ करतात, आज यांच्या नावानं आंघोळच करून टाकतो. आहे काय नाही काय?